सिद्धिविनायक मित्र मंडळ तर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. शिरपूर शहरातील निमझरी नाका येथील सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज सोमवार दिनांक 17 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता उत्साहात साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी वाद्याच्या गजरात बैलगाडीवरून छत्रपती शिवाजी महाराजांचा जिवंत देखावा व त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचा समावेश मिरवणुकीमध्ये करण्यात आला होता. जय भवानी, जय शिवाजी या घोषणांनी कॉलनी परिषद दुमदुमला होता. कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार महेंद्र माळी, पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, राहुल आबारंदे, नगरसेवक हेमंत पाटील, संतोष माळी, आबा साळुंके, भरत राजपूत, मनोज पाटील, संजय आसापुरे, मुन्नाभाऊ राजपूत, हंसराज चौधरी, सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाचे कार्यकर्ते यांच्यासह कॉलनी परिसरातील असंख्य कार्यकर्ते, महिला भगिनी मिरवणुकीमध्ये सामील झाल्या होत्या. ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचे महिला भगिनींकडून औक्षण करण्यात येत होते. मिरवणूक ही सिद्धिविनायक कॉलनी, सोनवणे वकील यांचा बंगला, नगर परिषद, नथुनगर पाण्याची टाकी व मिरवणुकीचा निरोप समारंभ पाटीलवाड्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ करण्यात आला. Majha Khandesh News bureau, Shirpur.